जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील नंदुरबार तालुक्यातील मांजरे येथील विविध कार्यकारी सहकारी सोसायटी लिमिटेडचे चालू खाते क्रमांक 3502/6च्या 10 एप्रिल 2024 ते 1 एप्रिल 2025 पर्यंतच्या गैरव्यवहारा व अपहाराच्या चौकशीबाबतचे निवेदन येथील शेतकऱ्यांतर्फे तसेच मांजरे विविध कार्यकारी सहकारी सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन तसेच संचालक मंडळातर्फे नंदुरबार जिल्हाधिकारी यांना देण्यात आले आहे. मांजरे येथील विविध कार्यकारी सहकारी सोसायटी लिमिटेडचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक मंडळ यांनी नंदुरबार जिल्हाधिकारी यांना मांजरे विविध कार्यकारी संस्थेच्या चालू खाते नंबर 3502/6च्या 10 एप्रिल 2024 ते 1 एप्रिल 2025 पर्यंतच्या झालेल्या गैरव्यवहार अपहाराबाबतचे निवेदन दिले असून, निवेदनात नमूद केल्यानुसार मांजरे येथील विविध कार्यकारी सहकारी संस्थेचे संचालक सदस्य यांनी नमूद केल्यानुसार मांजरे विविध कार्यकारी सहकारी सोसायटी लिमिटेड संस्थेच्या चालू खाते नंबर 3502/6च्या खात्यातून जवळजवळ 10 एप्रिल 2024 ते 1 एप्रिल 2025 पर्यंतच्या जवळपास 1,50,000 रुपये रकमेचा व्यवहार हा संस्थेचे सचिव, बँकेचे इन्स्पेक्टर व बँक अधिकारी यांनी संस्थेचे चेअरमन यांची स्वाक्षरी न घेता व संचालक मंडळाच्या कोणताही ठराव न घेता परस्पर गैरव्यवहार करून अपहार केला आहे. तसेच चेअरमन व व्हाईस चेअरमन व्यतिरिक्त कोणताही संचालकाच्या सहीचा नमुना ठराव पाठविलेला नाही व तशी कल्पना सुद्धा बँक मॅनेजर यांना दिनांक 15 जुलै 2024च्या तपशील अर्जात संचालकांच्या स्वाक्षऱ्यासहित तपशील अर्जात उल्लेख केलेला होता. विशेष म्हणजे संस्थेची दिनांक 17 ऑक्टोबर 2023 नंतर सचिवांनी कोणतीही बैठक घेतली नाही. त्याविषयी याआधी तक्रारी अर्ज घेण्यात आला होता. म्हणून सदर व्यवहार बेकायदेशीर असून अपहार करण्यात आलेला आहे. या सर्व गोष्टी पाहता सदर प्रकरणी कडक कारवाई करून गुन्हा दाखल करण्यात यावा, अशी मागणी करण्यात आली आहे. तसेच यांनी जरी 45,000 रुपये संस्थेचे शेअर 50,000 रुपये मनमानीपणे पगार वर्गणी दाखवली असली तरी 50,000 रुपये ते 55,000 रुपये ही संस्थेची लूट आहे व अपहार आहे व चेअरमनची स्वाक्षरी न घेता व संस्थेची कोणतीही परवानगी व ठराव नाही घेता केलेला व्यवहार पूर्णपणे बेकायदेशीर असून सदर येथील दोषींवर कडक कारवाई करण्यात यावी, अशी मागणी नंदुरबार जिल्हाधिकारी यांना देण्यात आलेल्या निवेदनातून करण्यात आली आहे. निवेदनावर संस्थेचे चेअरमन आनंदा पितांबर पाटील, व्हाईस चेअरमन पुंडलिक महादू पाटील, संस्थेचे सदस्य जगन्नाथ मका पाटील, संजय वेडू पाटील, गोकुळ शिवराम पाटील, सुरेखाबाई चेतनसिंग राऊळ, किरण दगा पाटील, रेखाबाई विनायक पाटील, साहेबराव रुपला भील, प्रकाश नारायण पाटील, विका वक्रा पाटील, दरबारसिंग शंकरसिंग राऊत, रूपसिंग कुमारसिंग राऊत, आनंदा पितांबर पाटील, अशोक बाजीराव पाटील तसेच शेतकऱ्यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
मी मांजरे येथील विविध कार्यकारी विकास सोसायटी मांजरे या संस्थेचा चेअरमन म्हणून सर्वप्रथम आपणा मीडिया प्रतिनिधींचे आभार मानतो व धन्यवाद देतो की आम्हा शेतकऱ्यांचे प्रश्न आपण शासन दरबारी मांडण्यासाठी आम्हाला सहकार्य करत आहात व आपले अमूल्य योगदान देत आहात, म्हणून आपले मनपूर्वक आभार मानतो. आज आम्ही संचालक मंडळासह सर्व संचालकांच्या सह्यासहित माननीय महोदया महाशय जिल्हाधिकारी तथा कार्यकारी दंडाधिकारी साहेब नंदुरबार यांना आमच्या मांजरे विकास संस्थेच्या करंट खाते नंबर 3502/6च्या 10/4/24 ते 1/4/25 पर्यंतच्या गैरव्यवहार अपहाराबाबत निवेदन देण्यासाठी आम्ही सर्व संचालक मंडळासह आलेलो आहोत. आमच्या संस्थेच्या जवळजवळ 10/4 ते 1/4/25 पर्यंत 1.5 लाख रुपये अक्षरी 1,50,000 रुपयाचा व्यवहार संस्थेचे सचिव, बँक इन्स्पेक्टर व बँक अधिकारी यांनी चेअरमन यांची सही न घेता व संचालक मंडळांचा कोणताही ठराव न घेता परस्पर गैरव्यवहार करून अपहार केलेला आहे. त्याबद्दल आम्ही तक्रार देण्यासाठी माननीय महोदय जिल्हाधिकारी साहेबांकडे आज रोजी आलेलो आहोत. तरी आम्हास न्याय मिळावा ही मी विनंती करत आहे व आम्हास जर न्याय मिळाला नाही तर आम्ही उपोषण करू, आमरण उपोषण करू. इथे यांच्या भ्रष्ट कारभाराविरुद्ध सचिव व बँक इन्स्पेक्टर या अधिकाऱ्यांच्या भ्रष्ट कारभाराविरुद्ध मी आधी AR ऑफिसला, DR ऑफिसला व माननीय जिल्हाधिकारी साहेबांकडे तक्रारी अर्ज दिलेला आहे, तरी त्याची आजपर्यंत काही दखल घेतली गेलेली नाही. म्हणून आज या अपहाराची जर दखल घेतली गेली नाही, संस्थेतील करंट खात्याच्या अपहाराची जर दखल घेतली गेली नाही, तर मात्र आम्ही मात्र आज 1 मे पासून आमरण उपोषणाला बसणार आहोत. याची शासनाने दखल घ्यावी.